आपण पाहत आहात maymaulinews channel. Bharatiya Janata पार्टीच्या सरकारमध्ये माननीय रामदासजी आठवले यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाचा बहुमान मिळाल्यामुळे चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी दिनांक 10 जून 2024 रोजी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. तसेच यावेळी श्री विजयभाऊ करगळ यांची रिपाई व्यापारी आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. दरम्यान यावेळी रिपाई व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे यांच्या हस्ते श्री विजयभाऊ करगळ यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे श्री दत्ताभाऊ उफाडे, श्री नानासाहेब गांधीले, श्री नागेश शिंदे, राज्य उपाध्यक्षा सौ गीतांजली भस्मे, राज्य सचिव सौ नलिनी चव्हाण, पुणे जिल्हाध्यक्षा सौ अर्चना गायकवाड, पुणे जिल्हा सल्लागार सौ जयश्री जैद, सौ चारुशिला गोसावी, सौ आशा पवार यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी रिपाई व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे यांनी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymaulinews channel पुणेसाठी उपसंपादक वैजनाथ पाटील मुगावकर, जिल्हा पुणे.
आज खरोखर सर्वांना आनंद आहे. पुन्हा एक वेळा तिसऱ्या वेळेला आठवले साहेब मंत्री झाले, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो. धन्यवाद. असेच या पक्षामध्ये काम करण्याची, कार्यकर्त्याला ताकद देण्याची जी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्हाला संधी मिळते, त्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि पुनश्च एक वेळा मी आमचे आठवले साहेब यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी शपथविधी घेतलेली आहे आणि तो सोहळा काल पार पडलेला आहे. तो आनंद उत्सव अख्ख्या चाकणमध्ये आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आठवले साहेब आगे बढो, आठवले साहेब आगे बढो, पोपट सेठ आगे बढो, सीमाताई आगे बढो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.